उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या एका वक्तव्यानं सध्या राजकीय वातावरण ढवळून निघालंय. बारामतीमधून मी 7 ते 8 वेळा निवडून आलोय, त्यामुळे आता मला निवडणूक लढवण्यात रस नाही, असं वक्तव्य त्यांनी केलं आणि बारामतीमधून जय पवार यांना उभं केलं जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. मग प्रश्न असा उभा राहतो की जर का बारामती विधानसभा मतदारसंघातली जागा जय पवार यांना सोडली तर मग अजित पवार कोणत्या जागेवरून लढणार? याबाबत आता Karjat Jamkhed मतदारसंघाचं नाव समोर येतंय. तसंच दादा इंदापूर आणि पिंपरी चिंचवड मतदारसंघातूनही लढू शकतात. या मतदारसंघांचीच नावं का समोर येत आहेत याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. 2 दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेत आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांच्या Karjat Jamkhed या मतदारसंघामध्ये अजित पवार रिंगणात उतरू शकतात असा अंदाज व्यक्त केला होता. पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना रोहित पवार म्हणाले, माझ्या मतदारसंघात महायुतीकडून मोठी ताकद लावण्यात येते. अनेक उमेदवार माझ्या विरोधात उभे राहू शकतात. काही सर्वेक्षणात माझ्या विरोधात अजित पवार किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणाला तरी उभं केलं जाऊ शकतं, याचीही चाचपणी सध्या सुरू आहे. भाजपचा एखादा मोठा नेताही माझ्या विरोधात उभा राहू शकतो. मात्र माझ्या मतदारसंघातील जनता निष्ठेला महत्त्व देईल आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभी राहील असा विश्वास असल्याचंही रोहित पवारांनी सांगितलं होतं. त्यामुळे अजित पवार कर्जत जामखेडमधून निवडणूक लढवणार का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पिंपरी चिंचवड हा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यात तब्बल 10 वर्षांनी अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे सक्रिय झालेत. मागच्या काही दिवसांपासून पिंपरी चिंचवड शहरातील वेगवेगळ्या भागात पार्थ पवार फिरताना दिसतायत. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, पक्ष बांधणी संदर्भात चर्चा करताना दिसतायत. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं पार्थ हे पिंपरी चिंचवडमध्ये सक्रिय झालेत. आगामी निवडणुकीत त्यांच्या पक्षाला याचा फायदा होईल अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये आहे. काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवड शहरात पूरस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी पूरग्रस्त भागाचा दौरा पार्थ पवार यांनी केला होता. शिवाय पूरस्थितीचा आढावाही त्यांनी घेतला होता. त्यानंतर त्यांनी शहरातील पक्ष कार्यकारिणीची बैठक घेऊन विविध विषयांवर चर्चा देखील केली होती. पार्थ जाणीवपूर्वक पिंपरी चिंचवडमध्ये लक्ष घालतायत, यातून ते पक्षाला उभारणी देण्याचं काम करतायत असं म्हटलं जातंय. पिंपरी आणि चिंचवड या 2 विधानसभा मतदारसंघातल्या जागा आहेत. या दोन्ही जागा लढवण्यासाठी आम्ही आग्रही आहोत असंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. पिंपरी चिंचवड शहरामध्ये या दोन्ही मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी ताकद आहे.
पिंपरी आमचा पूर्वीपासूनचा जुना मतदारसंघ आहे. तर चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला पोटनिवडणुकीमध्ये चांगल्या पसंतीची मतंही मिळाली होती. मागच्या अनेक निवडणुकांमध्ये आम्ही या मतदारसंघामध्ये आघाडी घेतली होती. त्यामुळे हे दोन्ही मतदारसंघ मिळावेत हा आमचा प्रयत्न असेल, असंही पार्थ पवार यांनी स्पष्ट केलं होतं. पिंपरी चिंचवड शहरामध्ये पक्षवाढीसाठी आता हालचाली कराव्या लागत आहेत, असं पार्थ यांनी सांगितलं होतं. तसंच पिंपरी चिंचवड शहरामध्ये सध्या भाजपचं वर्चस्व आहे. भारतीय जनता पक्षाचे 4 आमदार या शहरात आहेत. त्यात 2 विधानसभेचे आणि 2 विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यामुळे भविष्यात आपला आमदार असावा यासाठी दादांचा प्रयत्न असू शकतो आणि म्हणून अजित पवार हे पिंपरी चिंचवडमधून लढू शकतात. तिसऱ्या मतदारसंघाची चर्चा होते तो मतदारसंघ आहे इंदापूर. अजित पवार या मतदारसंघातून उभे राहतील अशा चर्चा समोर येत आहेत. पण बारामती लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंना इंदापूर मतदारसंघातून मोठं मताधिक्य मिळालं होतं. या विजयानंतर शरद पवारांनी इंदापूरच्या शेतकऱ्यांशी बोलताना मला 4-6 महिन्यात सरकार बदलायचंय असं मोठं वक्तव्यही केलं होतं. त्यामुळे जिथे अजित पवारांना नाकारलं गेलं तिथून ते निवडणूक लढवण्याची रिस्क घेतील का हे पाहावं लागणार आहे. तसंही अजित पवारांचा बारामती हा गड आहे. हा गड सोडून ते इतर मतदारसंघातून निवडणूक लढवतील का यात शंकाच आहे. तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.